नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज जुने व पारंपरिक मैदान हिंदकेसरी मैदान कोरेगाव येथे संपन्न झाले. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते व मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशिम हिंदकेसरी बकासूरसुद्धा या मैदानात पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, आपल्या बकासूरचा पैरा हा मुरुमकरांच्या सुंदर सोबत होता. मंडळी, बकासूर आणि सुंदर खूप सुंदर अशा स्पीडने गटपास झाले होते व मंडळी, सेमी क्रमांक नऊमध्ये आपला सर्वांचा लाडका दशिम हिंद केसरी बकासूर आणि सुंदर ही गाडी खूप सुपरफास्ट पळाली व सेमी पास झाली. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व निकाल ऐका व समालोचक काय म्हणाले ते पहा.
गाड्या सुटल्या,
सुटल्या,
एक गाडी बाद झाली, आठ गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर असे आता बड्या चित्रा मधी तेजा, इकडे आड्याळ बक्या होय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, निकालाचा बेताज बादशाह.
गावले बघा किती, गावले बघा किती.
मागं गाडी आली बघा, मागं गाडी आली दुर्यात, मागं गाडी आली, मागल्या गाडी लक्ष ठेवा,
पाठीमागून गाडी आली, लक्ष ठेवा.